हे झालं.
पिन आहे का म्हणते चहाळ्या म्हटल्या पण काय नाही.
बोध मारा बोहाळे आता.
अगं पिन घेऊन ये की इथं एक.
एवढ्या काय ना अजून मोठ्यांना.
अरे हो दे रे हे बाय हे होईल बात.
बोंबललं जरा.
काय
10 हळ्या मारल्या, पेन घेऊन ये म्हणलं, पेन घेऊन ये म्हणलं तर काय.
पिनच संपले त्याची.
Good morning, welcome to my new blog. आवरा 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 आवरा. चला चहा पिऊ, फ्रेश होऊ.
चहा चहा दूध घ्या आणि लागा कामाला.
Yes boss. आता सकाळ सकाळी 7 वाजलेले, वाजायचे झाले. बघू शकता वातावरण जरा थोडंसं ढगाळ वातावरण झालं, पण सकाळ सकाळी उकडा लागलेला आहे, घाम येतोय. माझं काय हाल होत असेल काय माहीत. पूर्ण अंगावर केस असल्यामुळे खूप गरमी होत असणार आहे ह्याला. चला ह्याला फिरूया आणि मग तुम्हाला भेटूया. ह्याला फिरवू आणि जाऊ पटापटा. एक 2 दिवसात तुम्हाला एक काय म्हणतात त्याला, नवीन गोष्ट एक येणार आहे, ती कळेलच काय आहे ते. सस्पेंड होतो जरा 2 दिवस. उद्या सांगतो थोडं काहीतरी, थोडं थोडं सांगतो, म्हणजे ले टेन्शन पण नाही, ले सांगत पण नाही. चला जाऊ. bagheera इकडं मोर आहेत 2, काही ना काय पडलेलं मक्याची दाणं खातात. हिरवं गरगरीत त्यांची पिसं झालेली आहेत. आता माझ्या हिशोबाने झडतील पण उन्हाळ्यात का पावसाळ्यात झडतात असं काहीतरी आहे. चला माकडाचं लक्ष नाही तर सर घेऊन जाऊ इकडं. चल रे कालू. आज सूर्य आलेला आहे पूर्ण वर, पण बघू शकता आभाळ पण दिसतंय. काय सांगता येत नाही पावसाचं आभाळ. हे झालं
पिन आहे का म्हणते चहाळ्या म्हटल्या पण काय नाही.
बोध मारा बोहाळे आता.
अगं पिन घेऊन ये की इथं एक.
एवढ्या काय ना अजून मोठ्यांना.
चिमणी बाहेर काढून बांधले याला.
बर
तुम्हाला चिमणी निघाली.
कुठं आहे म्हणे, किती हाळ्या मारल्या विचारून काय म्हणते बघा. ती पुसा लागल्या, हे किचन पुसा लागल्या.
तुझ्या पुढं बसा बोंबललं जरा.
काय
10 हळ्या मारल्या, पेन घेऊन ये म्हणलं, पेन घेऊन ये म्हणलं तर काय.
पिनच संपले त्याची. चिमटं होतं तिथं, चिमटा येते खिडकीत लावले.
हा कुठे चिमटा? चिमणी बाहेर काढून गाठी मारली. आता आवडलं पाऊस जाते म्हणते एका ठिकाणी पेन घेऊन ये म्हणतो मी 10 हळ्या जवळ
हा, या पाण्यामुळे मला ऐका येत नाही हो. ते पाणी होय.
एवढ्या मोठ्या ना पलीकडे गेले, खाली गेले की.
हा, मी जावा की मी हाक मारते, तुम्हाला कळते का?
हा मार बरोबर नाही, तरी पण आवाज एवढा यायला पाहिजे.
आता तुम्ही अंदाज धरणार नाही ना हाक मारली. मला जर वाटलं बास.
मग
पप्पा तास झालं म्हणजे आता हाका मारतात.
हा
मग शिमग्याला चुकला होता का? होय, बोंबल्याला शिमग्याला चुकला होता का?
शिमग्याला चुकला म्हणा तुम्ही.
तेच की म्हणून म्हणलं, म्हणून सांगितलं 10 बोर ओरडलो पण एकदा सुद्धा तिने आवाज दिला नाही.
10 वेळा म्हणतो का बोंबलतो.
मग आता काय करायचं?
बर चला असू द्या.
आणि मोकळा आहे, खिडक्या मोकळा आहे, दरवाजा मोकळा आहे, बंद असं ठीक आहे.
Yes boss, yes M boss. चला ओके
तिथनं जाणार आहे आणखी वर.
आवरू. तर गाईज आज काय गुढीपाडवा संपून गेलेले आहेत आणि हार तर राहिलेले आहेत भरपूर. आता आता काय करायचं डोक्यात काय प्रश्न पडेना. तर चला आता सगळं चकचकीत करून झालेलं आहे. फरशी बिरशी बघू शकता, एकदम घसघशीत साफसफाई झालेली आहे, धान्य ठेवलेलं आहे. आता थोडंसं साखरेचं मांडून ठेवूया म्हणजे काम ओकेच. देवाची पूजा झालेली आहे, 9:30 वाजून गेलेले आहेत आणि देवाची पूजा झालेली आहे. चला पटापटा आवरू जरा इथलं. आणि हे आपलं छोटंसं टेबल आहे, त्यात कॅम्प्युटर प्रिंटर आहे आपला. तर झेरॉक्स बिरॉक्स पण आपलं सुरू आहे. बघूया काय काय कसं कसं सेटअप करतो पहिला, मग तुम्हाला भेटतो. आणि उकडते भरपूर, अजून घाम येतोय पंखा असून. मग तर अजून 10 नंतर तर विषयच वेगळा होतोय, तर मग व्लॉगिंग करत नाही 10 नंतर. हा विषय आहे, लय गरम भयंकर. चला आवरूया पटापटा. चलो हे गाईज, हे तुम्ही बघू शकता sketches, MC Stan, Shri Ram, Chhatrapati Shivaji Maharaj, इकडं रामचरण, अल्लू अर्जुन. तर गाईज ज्यांना कोणा माहीत नसेल त्याने मी स्केचेस पण करतो आणि जवळपास ऑर्डर पण भरपूर झालेल्या आहेत माझ्या. तर ज्यांना कोणाला स्केच काढायचं असेल त्यांनी इंस्टाग्रामवर प्रवीण चव्हाण आर्ट याला जाऊन फॉलो करा, तिथं माझे स्केचचे आहेत सॅम्पल. नवीन अकाउंट काढले आता जस्टच, त्यामुळं सॅम्पलही टाकायचे आहेत अजून. तर तिथं तुम्ही मला मेसेज करू शकता डायरेक्ट आणि मी तुम्हाला रिप्लाय देईन. चला काय जुया बसलेले आहे तिथं.
दिघंचीत नाही का इकडे?
आज आहे आमटी, कशाची आमटी?
चवळीची आमटी.
चवळीची आमटी, चपाती. हे मम्मीने कैरीची चटणी केलेली आहे, तळलेलं आहे कालचं थोडंफार, आणि भाकरी स्पेशल आहे आज, वरून कांदा पात. चला सुरू करूया, खाऊया आणि भेटूया परत. कूलर तर लावलेलाच आहे. चला फायनली आम्ही आलेलो आहे वर गच्चे आपल्या बेडवर बसलेलो आहे निवांत आणि बसलेला आहे मी. बसलोय मन, मी बसलोय की मान. किती गरम होते बघा, किती गरम, लेच गरम होते. कसं काय गरम होतं तुला एवढं? अगं बापरे. हां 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 हां, मी जीभ पकडू, जीभ. अगं बापरे, मऊ झार जीभ आहे तुझी, मऊ आणि झार. चला जरा का माहिती करायचं आहे.
तिकडल्या तिकडल्या साईडला लाव आणि तुला तारा देते.
बर आय बर. तर चला काय व्लॉगला इथंच संपवतो.
चल बाय.
जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा.
चिमटा आहे ते, चिमटा लावा वीरा, चिमटा आहे ते ना.
चिमट.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक लिए अगो बापरे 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 बापरे. बाय कर, बाय. अरे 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 बाय कर की, बाय बाय. मूड नाही आज, लय उकडते ना त्यामुळं. बसते बसते लावते की.
लावतो का हे?
Bye guys.